आज आपण परत पंचायत समितीला आलो. त्या दिवससारखीच कंडिशन आहे. आजही बहुतेक इथं ऑफिसला BDO available नाही आणि एकदम वसान पडलेल्यासारखा बघा पंचायत समितीचा परिसर आहे. हे बघा BDO panchayat समितीचा, मालेगाव पंचायत समितीचा परिसर. तर सहाय्यक गटविकास अधिकारी यांचा प्लेट लावलेला आहे आणि तो पण दरवाजा बंद आहे. इथे त्यांना भेटण्याची वेळ वगैरे सगळं लिहिलेलं आहे. आणि हा जो दरवाजा आहे कधी कंटिन्यू हा बंद असतो. आणि ही स्थिती आज जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून आहे. केळकर साहेब गेल्यापासून इथं BDO available नाही आणि दुसऱ्याकडे सहाय्यक BDOकडे चार्जेस असतो, तर तेही कधी कधी अवेलेबल नसतात किंवा सिग्नेचर नाही केले, मी चार्ज घेतला नाही, अशा उडवाउडवीचे उत्तर आपल्याला भेटत आहे. नागरिकांनी आता या कामं कोणाला सांगावं आणि कामं कोणाकडून करून घ्यावं? हे एकदम वसान पडलेल्यासारखं पंचायत समितीचा परिसर आहे. हे बघा, नागरिक इथं फिरत आहे.
मी काय म्हणतो, त्या ते कालचं ते जॉब नंबर दिला का त्याचा? ते काल
हे बघा, हे गेट ओपन.
महादेव.
नीलेश भाऊ, जरा सा इधर वॉच करो, दिखने होना ना तुम कॉन्ट्रैक्ट अधिकारी है कि कौन सी गवर्नमेंट की ID card है क्या तुम्हारे पास?
बोला ना.
बताओ. हो ना? आता शेरभाऊच्या गळ्यामध्ये जे ID card आहे शासकीय नियमाप्रमाणे आहे, परंतु आता इथं दुसऱ्या जे अधिकारी जर एखादा आपण बघितलं त्यांच्या गळ्यात ID कार्डही नसते. आता हे कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी आहे का शासकीय अधिकारी आहे याच्यातून जनतेनं कुठून काढावं का बा हे कोणता अधिकारी आहे आणि कोणाला भेटावं? BDO तर अवेलेबल नाही इथून. फेब्रुवारी महिन्यापासून कंडिशन आहे. विनोद केळकर साहेब गेले तेव्हापासून इथं BDO नाहीच. फक्त घरकुलाचं एक डिपार्टमेंट इथं असं ते गजबजलेला दिसते, तेही माझे आले का नाही, तुझे आले का नाही, बाकी काहीच नाही. आप मेरे ख्याल से कॉन्ट्रॅक्ट में हो. जाऊ दे, आपला नाही घेत. <laughs> सावळे सर घेतो टाकून आता. संदीप बुवा आले बा, कुठे गेलते?